असंच पाहून काय आता हे दुकान.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. झाला का नाश्ता वगैरे सर्वांचा? Raju hi, like done, thank you. Shri Swami Samarth. मनापासून सर्वांना नमस्कार बोलतात रवी दादा. नमस्कार सर्वांना. झाला का चहा नाश्ता? नमस्कार पण बोलतात, बाय पण बोलतात. ठीक आहे, चालेल. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle live वरती. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? शुभ सकाळ सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. झाला का नाश्ता वगैरे सर्वांचा?
काय?
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. झाला का नाश्ता पाणी सर्वांचा? नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. नाश्ता झाला आमचा. नाश्ता चालू आहे का तुमचा? नमस्कार प्रशांत दादा, नाश्ता करायला या. आमचा झालाय नाश्ता, तुम्ही करा. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर पण करा. चहा बिस्किट, हो हो, खा चहा बिस्किट. मी नवीन आहे लाईव्हवर. हो का? माझ्या लाईव्ह वरती आलेले ना प्रशांत दादा, बोलतात नवीन आहे. तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live वरती. खिडकीत कोण दिसत नाही, मग आवाज कुठून येत आहे? <laughs> आवाज खिडकीतूनच येतो. अभिदादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. झाला का नाश्ता वगैरे?
भाची काय करत आहे? टी व्ही बघतायत. नमस्कार अभि दादा, झाला का नाश्ता वगैरे? स्वागत आहे तुमचं Savitadawle family live वरती. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. भेटू परत. हो हो, भेटू नक्की लाईव्हला प्रशांत दादा. ते तर मला माहीत आहे. आवाज खिडकीतून येत आहे. खिडकी कधीपासून बोलायला लागली? <laughs> हाय प्रशांत दादा, नाश्ता नाही करत मी. हो का, कामावर जायचंय? हो प्रशांत दादा, चालेल चालेल, काम सर्वात पहिलं. हाय ताई, हाय, नमस्कार देवयानी ताई. स्वागत आहे तुमचे Savitadawle family live वरती. झाला का नाही नाश्ता? नाही करत आम्ही दादा, डायरेक्ट जेवण करतात का? झाला का नाश्ता वगैरे देवयानी ताई? प्रशांत दादा नमस्कार बोलतात देवयानी ताई. लाईक केलं तर चालेल का? करा की लाईक अभि दादा. असं का बोलतात अभि दादा तुम्ही पण? अभि दादा नमस्कार बोलतात देवयानी ताई. शुभ सकाळ सर्वांना. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live वरती. लाईक कसे करायचे ताई? केला आहे पहा, दिसते आहे, दिस दिसत आहे का तुम्हाला? दिव्यानी ताई नमस्कार. दोन लाईक दिसतात. अं, देवयानी ताई बोलतात लाईक कसे करायचे आहे असं ना. अं, सांगू का देवयानी ताई तुम्हाला लाईक कसे करायचे? तर सांगत्या, वरती ते लाईव्हच्या वरती ते तीन तीन डॉट आहेत ना, तर तिकडे टच करायचं, लाईव्हचा ऑप्शन येऊन जातो आपोआप. तर असं लाईक करतात लाईव्हला, तर नक्की करा सर्वांनी.
देवयानी ताई नमस्कार बोलतात अभि दादा. देवयानी ताई नवीनच आहेत आपल्या लाईव्ह वरती आज, म्हणून विचारतात लाईक कसं करायचं तर. स्वागत आहे तुमचे देवयानी ताई. हो नमस्कार अभि दादा. काय केला नाश्ता देवयानी ताई आज? कळाले ताई, धन्यवाद. कळाले का? अय काय चालू आहे? उपमा, बापरे. मी लाईव्हच्या वरती पाहिलं, तीन डॉट नाही दिसले, पण फॅन दिसत आहे. अभि दादा, तर फॅनला टच करा, लाईक येऊन जाईल इकडे. आज सगळे नवीनच आहेत लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. Savitadawle family करून चॅनल आहे माझं, तर नक्की बघा सर्वांनी, व्हिडिओ वगैरे बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत त्यांना पण सांगते, जे जुने आहेत त्यांना पण. आणि परत एकदा सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ, स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. नमस्कार, शुभ सकाळ समाधान दादा. स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. झाला का नाश्ता वगैरे? सर्वांनी लाईक करा रे भो गरीब ताईला. हो बघा, अभि दादांनी बरोबर ओळखलं. सर्वांनी लाईक करा बोल. धन्यवाद अभि दादा. समाधान दादा, झाला का नाश्ता वगैरे? नाश्ता वगैरे? फॅनला टच करू नका, बोटे <laughs> बोटे राहणार नाही, कमेंट करता येणार नाही. बरोबर देवयानी ताई ना?
देवयानी ताई बोलतात, समाधान दादा नमस्कार, शुभ सकाळ. नाश्ता नाही, जेवण झालं ताई, लाईक डन. बापरे, जेवण झालं समाधान दादाचं सकाळी सकाळी. Thank you समाधान दादा. पाऊस वगैरे आमच्याकडे पडला पाऊस आज सकाळी सकाळी थोडासा, चार पाच वाजता पडला असेल सडा टाकल्यासारखा. कोणाकोणाकडे पाऊस पडला आज? बड्डे गिफ्ट का रे? ठेवून दे तिकडं. तुम्ही काय नाश्ता केला? देवयानी ताई, मी अजून नाही केला नाश्ता, करायचा आहे आता. आज दोन तीन प्रकारचा नाश्ता आहे सर्वांच्या आवडीचा. पालक भजी आहे आणि काय ते फ्रेंच फ्राईज काय काहीतरी असते बघा ते बटाट्याचं, माझ्या मुलीला आवडतं ते. अय अय काय चालू आहे? अ, ते बटाट्याचे फ्रेंच फ्राईज का काय बोलतात, मला एवढं बोलता पण नाही. काय बोलतात का त्याला? ते फ्रेंच फ्राईज काय बोलतात? ते बटाट्याचं काय बोलतात त्याला?
काय काय बोलते?
आणि पालक भजी पण आहे आणि परत आंब्याचा शिरा पण आहे. तीन तीन पदार्थ आहे आज नाश्त्याला. ए वाव.
भजे काय भजे. तिला एक भाज्या दे आणि बीट घ्या थोडं थोडं.
तुम्ही काय नाश्ता केला ताई? अजून नाही केला देवयानी ताई, करायचा आहे नाश्ता आता लाईव्ह संपला की. नमस्कार देवयानी ताई बोलतात समाधान दादा. हो नमस्कार दादा. तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. झाला का नाश्ता वगैरे सर्वांचा? सर्वांनी लाईक करा लाईव्हला. देवयानी ताई, पाऊस वगैरे झाला का तुमच्याकडे? पाऊस पडला का ताई? हो सकाळी पडला पाच साडेपाच वाजता थोडासा सड्या इतका पडला, सडा टाकल्यासारखा, जास्त नाही पडला. आमच्याकडे नाही ते, आमच्याकडे थोडासाच पडला. उठले तेव्हा बघितलं नुसतं सड्या टाकल्यासारखा होता, पण छान वाटत होतं वातावरण पाऊस पडल्यामुळं. कोण कोण आहे सी सी वरती कमेंट करा सर्वांनी.
हम्म. फॉर्म भरून आलो.
तर चला, गेले सर्व. देवयानी ताई, आपण दोघीच नंतर घेऊया लाईव्ह. सात जण जॉईंट आहेत, लाईक करा सर्वांनी लाईव्हला. समाधान दादा गेले वाटतं. समाधान दादा गेले लाईक करून. समाधान दादा प्रत्येकाच्या लाईव्हला जातात लाईक करून, कमेंट पण करतात, लाईक करून जातात.